पलीकडे घेऊ. कुणीकडे? आम्ही कुणीकडे जायला लागतंय? कुणीकडे आहे?
ती काय बसली.
मित्रांनो, घोणस साप आहे जो की सर्वाधिक विषारी मानला जाणारा. ट्रॅप कुठं आहे?
दोनच आहे ना भाऊ.
हा, कुठं आहे सध्या?
आत खाली आहे कॅनल मध्ये.
काय येतोय त्याचा बाप आहे मी. हा चला. ये सध्या. मला उतरायला येईल का भैया?
होय होय, शिस्ती जावा, पाय स्लिप होते ते. शिस्ती जावा, पाय स्लिप होते ते.
कुठनं उतरायला आहे?
उतरायला शक्यतो नाही, जरा पडेल ती मऊ आहे त्यापेक्षा जरा पडेल नवा, म्हणजे खाली जाशील. सावकाश जावा.
कुठनं? इथनं?
आणि तुम्हाला वर घ्यायला लय वर जायला लागलं.
हा, मी जाऊन तोंडावरच पडेल, मला भ्या झाली.
काय म्हणला? जाते जाते जावा. नाही येतय, जायला येतय.
जात नाही, घसरते.
चला, मी ट्राय दाखवतो. तुम्ही या, ट्राय दाखव तुम्ही.
असं का? हे सर, ये तू पण. ऐ, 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 अरे अरे, हो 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 हो.
तुम्ही कशाला खाली उतरलायसा?
ए भैया, ये पकडो. हो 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 हो.
मोठा आहे, मोठा आहे.
ये सर, दे जातय घसरत. बोलत राहिला सर. हो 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 हो. दे, ये सावकाश.
कसं येऊ मी?
हा, चप्पल काढ सांगतो वर आणि स्टिक धर. मी आहे इथं, ये ये.
नाही, मी सरळ लावू दे.
सावकाश येत्या. अहो ते लय नाही, ये सावकाश ये.
ए, घसरतय हो.
जाणारा साप आहे सर, दात मोर कर. हा, तू धरायचं साप. आणि मित्रांनो, सर्वाधिक विषारी साप मी जर नसेल तर सरदाला रेस्क्यू करता आलाच पाहिजे.
मी काय म्हणतो,
हं.
हातानं धरणार.
नको आता नको, पहिल्यांदा.
एका सेकंदात भैया, एका सेकंदात तो किती फूट उडू शकतोय?
हा. किती उडून जातोय?
अंगावर उडून चालतोय. तो गरीब साप नाही आहे.
अवघडच आहे का हो?
तुम्ही एवढा समजताय ना.
मी काय सांगितलं भावड्या मग तुम्हाला?
मगाच्यान धाडस आमचं झालं नाही खाली यायचं.
मी काय सांगितलेलं?
तुम्ही खाली इच्छिला.
मित्रांनो, हा घोणस आहे रसल वायपर, की एका जाग्याला दोन ही साप अशा असू शकतात, जो की भारतातला सर्वाधिक मानला जा- बोल नका, हेमोटॉक्सिक विष येतं या. काल मी याला पकडण्यासाठी गेलो, पण तो कुत्र्याला चावला मित्रांनो. आणि कुत्र्याला चावल्यानंतर हा जो घोणस साप आहे त्यानं पंधरा मिनिटात कुत्रं मेलं आणि साप पण पळून गेला. हा कॅनॉलचा पाट आहे, इथं वस्ती आहे. ही कोणती वस्ती आहे होत आहे? सूर्यवंशी साळुंके वस्ती आहे. पूर्वी आपण साप इथं पकडले, पण हा बाबा वाईट आहे, कळलं? ह्याला बघणं सुद्धा नको, ते तोंड सुद्धा बघू वाटत नाही म्हणतात ना जुनी लोक. तो हा सर्वाधिक विषारी साप. सर्दीचं थोबाड गोळा झालेला आहे मित्रांनो. आणि आता मी काय रेस्क्यू करणार नाही, जी काही टक्कर होईल ती श्रद्धाची होईल त्याच्या संग, पण माझा तिच्यावर विश्वास आहे. खेळ झाला.
तू बाबून कर.
कशाला हात लावायचा नाही, यानं पकडायचा असा, बघ असा, आणि असा स्टिक मध्ये धरायचा, हुक मध्ये बघ, जसं की मी तुला अशी धरतोय असा.
फक्त तिथं दाबायचं.
हा सोडा, हा इथं दाबून धरायचा, लय दाबायचा नाही. हा
नाही नाही, तिकडे अडचण काय नाही. इकडल्या बाजूला तोंड आहे तिथे, इकडं तोंड आहे.
इथं तोंड आहे तिथं.
हा हा
लावलास हुक श्रद्धा, लावलास की त्याला हुकच लावायचा आहे, त्याला अजिबात सोडायचा नाही बाळा. मी नाही समजायचं, इजुबाई इथं नाहीत, ही सगळी मंडळी आहेत, तुला मदत करतील. पलीकडले दोघं जण धरतात.
उलटा येईल की उलटा असा.
नाही येत, स्टॉकमध्ये पॅकच झाला पाहिजे. धर, तुझ्या हातून चुकलं तर मी आहे. धरला की ते सोडायचाच नाही, लॉक लावच.
इकडे जवळ या.
काय नाही, वर तिथे धर.
हा हाय चल, हा हा धर दाबून, हा चौकास बाहेर वड, हा सावकाश काढ.
दगडाच खाली अडकला.
नाही, थोडा थोडा वड आहे, वड येतोय.
लय नाही अबदारी. आणि ते लॉक कर. आता लॉक झाला का त्याच्यात? हुक अडको मागला श्रद्धा.
अडकवायचं
हां
कुठं अडकवायचं हे?
हा दाब बाजूने दाब, लॉक कर. हा खटका पडलाय, आता सावकाश घे. हा घे अलीकडे काढून.
इजबा अडकलाय हो.
अधिक विषारी घोणस, जो की श्रद्धाला अजून निघना झाला या, आणि सर्वाधिक विषारी साप आहे. सावकाश आला पाहिजे, सोड त्याला आता. श्रद्धा तू बाजूला होत. सुंदर नाही ओ, लई बेकार आहे
नाही, एकदम घाल करतोय.
अहो, इथं गाडीच्या वाढव गेलता, आम्ही मारला नाही.
अजिबात.
तो काय शरीर कसं माग ओढत घ्या.
याच्या सगळ्यांच्या नादाला लागा, पण याच्या नादाला लागणं फार डेंजर आहे. हा फार डेंजर म्हणजे फार. अजून तो खणाला नाही, कुकरच्या सिट्टीप्रमाणे त्यानं आवाज केलेला नाही आहे. बघा बाईट ऍक्शन आहे.
आ, आता का किती ऍक्शन मारा लागला बाबा.
गेल्यावर करतोय बघ.
हा
तो आता त्याला मग इजा झाल्यावर तो खवळ आहे.
इकडच वडा असा. हा.
हा बघा, आता खवळ आहे गडे.
बघा, तो चावण्यासाठी किती अग्रेसिव्ह आहे. आणि घोणस धरताना सुपर धरायला लागतं. आणि मित्रांनो, हा रसल वायपर आहे, जवळ न दाखव,
त्याला गावला चला.
कळलं? हा घोणस आहे आणि इतका ऍक्टिव्ह आहे की तुम्हाला एका सेकंदात हा चावू शकतोय, दोनदा चावायची क्षमता आहे.
एवढा अटॅक
एका
हा गोल गोल चक्र
अटॅक एवढा जोरात करू शकतो.
एकाच वेळा दोन वेळा डंक मारतो.
याच्यावर आणि सगळं तुम्हाला ते जेसीबी मुळे लक्षात आलं. अजून एखादा पण असू शकेल. आता यांचा दिवाळी झाली की यांचा मॅटिंग स्प्रेड चालू होतोय.
हा
हा साप पिल्ली घालतोय, कळलं?
हा हा
हा साप पिल्ली घालतोय, पिल्ली चाळीस पन्नास एकदम पटापटा पटापटा त्याची पैदास होत्या.
हा हा बरोबर आहे.
आणि त्याला सुंदररित्या मित्रांनो
परत अटॅक एकदम करणार. अजून बाहेर यायला लागलाय बघा. अटॅक अटॅक शांत शांत अटॅक आहे त्याचा.
शांत आहे तो, पण असं काही शांत म्हणण्यासारखा नाही. त्याची गोल गोल चक्रे बघा, ते चावण्यासाठी तोंड बघा कसा उघडतोय बाईटसाठी.
म्हणजे तो चावायचाच प्रयत्न करतोय.
हा चावण्याचा अण्णा दोन फूट उडून चावतोय.
तुम्ही ह्या रोडला सारखा असताय, जरा बघून जात जावा आणि सांगत जावा मला.
आणि हा साप जवळनं तुम्ही बघितलाय, भारतातला सर्वाधिक विषारी मानला जाणारा. चाललाय जाऊन दे.
गेला. Okay okay.
जेवढा हा दिसायला दिसतोय ना अण्णा, तेवढा हा विश्वास ठेवण्यासारखा नाही आहे.
हा
कोणी
म्हणजे
तीन ठिकाणी, एका ठिकाणी नाही. हा साप बघितला ना, बेकार साप आहे सगळ्यात.
हा
ह्याच्यावरच मोठी होती ती. अजून असणार आहे साप.
अजून एखादा असणार आहे.
हा, लय मोठा हो.
तेच कचरा काढल्यामुळं तो बाहेर पडला गेला.
हा बाहेर पडलाय. आता दिवाळी झाली की हा घोणस बाहेर पडते साप.
हा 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 थंडीच्या पिरियडमध्ये.
हा थंडीचा मॅटिंग पिरियड. आणि मित्रांनो, बोरगाव गाव येतंय.
लय मोठा साप होता, ह्याच्यापरच मोठा आहे तो.
हा सर्वाधिक भारतातला विषारी साप. असा जरी साप चावला तर कोणी हाताला पायाला बांधायचं नाही. जेवढ्या लवकर तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाता येईल मित्रांनो, तेवढ्या लवकर जाणं गरजेचं. आत्तापर्यंत भारत देशात जेवढे मृत्यू झाले ते ह्या सापानं माणसांच्या. आणि जेवढे सर्पमित्र आहेत सगळ्यांची बोटं गेली आणि जेवढे सर्पमित्र एक्सपायर झाले तेवढे या सापापासून. याच्यामध्ये हिमोटॉक्सिक विष येतंय. कोणीही सर्पमित्रांनी चुकून याला हात लावून पकडण्याचा प्रयत्न करू नका. मला हाताने पकडता येतोय मित्रांनो घोणस, पण मीही मनाला रजाक सरांचा व्हिडिओ पाहिल्यापासून अजिबात मी सापाला हात लावत नाही. मला जगायची इच्छा आहे आणि मी जरी जगलो तर कवठेमहांकाळ तालुक्यातले साप वाचतील. मी काहीतरी याच्या संग मस्ती करून गेलो मित्रांनो तर साप वाचणार नाहीत आणि मीही वाचणार नाही. कुटुंबाला माझी गरज आहे, तालुक्याला गरज आहे आणि हे साप वाचणं सापांना पण गरज आहे सर्प मित्रांची. आणि कोणीही अशा सापांना मित्रांनो मारण्याचा प्रयत्न करू नका. जवळचे सर्पमित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून हा साप वाचवा. आलं लक्षात? आणि प्रत्येक मी साप पकडलाय आणि तिला घाम फुटलाय.
मी काय घोणस पहिल्यांदा बघितलंय.
धरतेस?
पहिल्यांदा
दे दे म्हणलं पहिल पहिल्यांदा बघितलं.
धरती म्हणत्या, हातानं धरती म्हणत्या, हातानं हातानं.
पहिल्यांदा बघितला.
तू पाहिजेस बाई मला.
हा.
नाक धरत नाही तो.
नाग दहा वेळा भरा. ह्यो याचं तोंड बघण्यासारखा नाही, ह्यो लय बेकार साप. आणि तुम्ही सगळीजण सावधगिरी घ्या बरं का या सापापासून. गोन साप लय वाईट आहे आणि तो बोरगावच्या या बाजूला आलाय, ऑलरेडी आहे या बाजूला सगळ्या तुमच्या.
लय मोठं आहे, ह्याच्यापरच मोठं आहे.
हां, मोठे आहेत गोनसे, असले असले रट्ट्या रट्ट्या आहे ते सगळे साप.
असलं असलं
आणि या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
गावाकडे जाताना काय गाडी गाडी.
ते जे सी पीवाले आल्यामुळं ता योजनेचा पाठ स्वच्छ करताना त्यांच्या लक्षात.
आता वर कसं?